KN न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी KN news लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
खडकलाट येथे वटपोर्णिमा पारंपरिक पद्धतीने साजरा. जन्मोजन्मी हाच पती मिळावा व पतीच्या औक्षणासाठी साजरा केला जाणारा वटपौर्णिमेचा सण खडकलाट व परिसरातून मोठ्या उत्साहाने व पारंपरिक पद्धतीने शुक्रवारी साजरा करण्यात आला. सकाळी 10 वाजल्यापासूनच मराठमोळ्या वेशात साड्या परिधान करून व सालंकृत सुवासिनी वर्ग आपापल्या गल्लीतील महिलांसह घोळक्यांनी वडाच्या झाडाची पूजा करण्यास जात असलेले चित्र पाहावयास मिळत होते. दुपारी 1च्या सुमारास येथील ग्रामदैवता श्री महालक्ष्मी मंदिराच्या आवारात, सरकारी महाविद्यालयाच्या आवारात व छत्रपती राजा महाराणा प्रताप सर्कलमधील वडाच्या झाडास पूजा करण्यासाठी मोठी गर्दी केली होती. वटपौर्णिमेचे गीत गात वडाच्या झाडास दोयाने 5 फेरे धरून प्रत्येक सुवासिनी जन्मोजन्मी हाच पती मिळावा अशी प्रार्थना करत पतीचे औक्षण करताना दिसत होते. 5 फेया झाल्यानंतर वडाच्या झाडाची मनोभावे पूजा करून सुवासिनींकडून एकमेकांच्या ओटी भरण्यात येत होते. वटपौर्णिमेनिमित्त अनेक महिलांनी उपवासाचे व्रत धारण केले होते. वटपौर्णिमेनिमित्त खडकलाट सुभाष चौक तरुण मंडळाच्या वतीने महिलांच्यासाठी ग्रामदेवता महालक्ष्मी मंदिरात होम मिनिस्टर कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले होते. वटपौर्णिमेनिमित्त पारंपरिक मराठमोळ्या वेशात व सालंकृत सुवासिनींनी ठिकठिकाणी वडाच्या झाडाच्या ठिकाणी महिलांची पूजेसाठी झालेली गर्दी यामुळे वातावरण भक्तिमय होऊन गेले होते. KN न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.
आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला. कशी राजाची गलेक सत्यवानाला भुलली, सत्यवानाला भुलली. कशी रानवाऱ्या संग कळी कमळाची फुलली, कळी कमळाची फुलली. सात पाऊली सात जन्माचा देव मिळाला तिला. सात पाऊली. आज पौर्णिमा.